एकदा जोपर्यंत SIR होत नाही तोपर्यंत हे मला वाटतं की हे दुबार नाव राहतीलच. पण राज्य निवडणूक आयोगाला, निवडणूक आयोगाला आमची विनंती आहे, दुबार नाव जरी असले तरी त्यांचं एकच मतदान होऊ शकतं. कारण जेव्हा मतदानाला आपण जातो तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी निवडणूक आयोग आपल्या बोटावर चिन्ह मारतं आणि त्यामुळं मला असं वाटतं की डबल मतदान होऊ नये, एकच मतदान व्हावं.
Pune जमीन घोटाळ्या प्रकरणी जी अमेडिया कंपनी होती त्याला दुसरा नोटीस सरकार त्यांनी अजून परत मुदतवाढ मागितलेली 42 कोटीपर्यंत सध्या.
थोडे त्यांनी मुदतवाढ मागितली आणि आम्ही जर मुदतवाढ दिली नाही तर त्यांना अजून लिगल पॉईंट मिळतात. एक वेळा आम्ही मुदतवाढ दिली आहे, पुन्हा पुन्हा काही मुदतवाढ देणे काही योग्य होणार नाही, त्यांना नियमाप्रमाणे जावं लागेल.
संभाजीनगर फुलंब्रीमध्ये नगराध्यक्षपदाचा जो उमेदवार होता शिंदे सेनेचा, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
आता काही ठिकाणी सुरू आहे, अनेक ठिकाणी सुरू आहे. म्हणजे भाजपाचा एखादा कार्यकर्ता शिवसेनेत जातो आहे, शिवसेनेचा कार्यकर्ता भाजपमध्ये येतो आहे. असे 20-25 उदाहरणं आहे आमच्या विदर्भातही की आमचेही कार्यकर्ते काही शिवसेनेवर गेले आहेत, शिवसेनेचे भाजपवर आले. त्यामुळं जेव्हा तिकीट मिळत नाही किंवा तिथे ऑप्शन नसतं तर ऑप्शन लोक शोधत असतात. पण ठीक आहे, भाजप सेना युती आमची मजबूत आहे. निवडणुकीनंतर एकदा आम्ही सर्वांशी चर्चा करू आणि योग्य.